अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर अत्यंत आनंदाची सुखद बातमी आहे, प्रोत्साहन भत्त्याबाबतची बातमी आहे. आता तुमचा प्रोत्साहन भत्ता लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला माहीत असेल की तुमचा जो 5-6 महिन्यापासूनचा जो लाडक्या बहीण योजनेचे तुम्ही फॉर्म भरले होते त्याचे 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे जो प्रोत्साहन भत्ता बाकी होता, त्याचबरोबर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपचं जे काम केले होते त्याचे 3 महिन्याचे जे पैसे आहेत ते तुमचे बाकी आहेत, जसे की मार्च, एप्रिल आणि मे. तर असा मार्च, एप्रिल, मेचे तिन्ही महिन्यांचे जे प्रोत्साहन भत्त्याचे पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला आता लवकरच मिळणार आहेत. आणि लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरले होते त्याचे जो प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे. आता तो कसा मिळणार आहे, काय आहे याबाबतची बातमी सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खूप मोठी बातमी समोर आलेली आहे आणि लवकरच तुमचा प्रोत्साहन भत्ता हा तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, वेळेवर वेतनसुद्धा, सॉरी मानधन ज्याला आपण म्हणतो, वेळेवर आता ते होणार आहे आणि याबद्दलची माहिती सरकारी सूत्रांकडून मिळत आहे. तर सर्व काही जाणून घेऊया आपण. त्या अगोदर तुम्ही एक व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला दाखवून देतो. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ते व्हिडिओ क्लिप आपण बघून घेऊया.
चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण 1,32,000 कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा 3,000 कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर तोडगा म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय.
तर बघा, आता मी तुम्हाला या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तुमचं जो प्रोत्साहन भत्ता हा तुम्हाला का वेळेवर मिळत नाही आहे, याबद्दल मागचं जे कारण आहे मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सरकारनं जे विशेष सहाय्य विभाग आहे आणि जो आदिवासी विभाग आहे यांचे जे विभागाचे जे पैसे असतात, त्या विभागात ज्या योजना असतात त्या योजनेचे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींना वाटप केलेले आहेत आणि म्हणून तुम्हालासुद्धा द्यायसाठी त्यांच्याकडे पैसा नाही आहे. तर म्हणजे जो प्रोत्साहन भत्ता आहे तुमचा तो बाकीच आहे. तर बघा, तुमचं जे मानधन आहे त्यालासुद्धा खूप उशीर झाला, 2 महिने त्याला लागले आहेत. तुम्हाला माहीतच आहे 15 दिवसचा टाईम मार्च एंडिंगमध्ये तुम्हाला माहीत असेल की आर्थिक जे वर्ष चालू होत असतं त्यानुसार एक 15 दिवसाचा टाईम मानधनाला किंवा वेतनाला होत असतो. परंतु तुमच्या जे मानधन आहे त्यामध्ये तुम्हाला 2 महिन्याचा टाईम झाला आहे, उशीर झाला होता. आणि तुमचं जे मार्च आणि एप्रिलचं जे मानधन आहे ते एप्रिलच्या आखरीला आणि मेच्या सुरुवातीला तुम्हाला मिळालेलं आहे. 2 महिन्यांचा उशीर तुमच्या मानधनाला झाला होता, कारण की सरकारकडे पुरेसा पैसा नव्हता आणि म्हणूनच सरकारनं लाडकी बहीण योजनेचं, कारण की तुम्हाला माहीत आहे आता पुढे इलेक्शन्स येणार आहेत आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे देणं किंवा त्यांचा जो हप्ता आहे तो देणं अत्यावश्यक आहे सरकारला. म्हणून सरकारजवळ लाडक्या बहीण योजनाचा जो अर्थसंकल्पित पैसा होता किंवा जो रुपये होते ते नसल्याने इतर विभागातील जे कल्याणकारी योजना चालतात त्या योजनेचे पैसे लाडक्या बहिणींना दिले होते. तर आता याचाच काय झालं होतं की जे अधिकारी आहेत, जे नेते आहेत त्यांची नाराजी या ठिकाणी झाली होती आणि त्यांच्या नाराजीमुळेच आता सरकार काय करत आहे की केंद्र सरकारकडून 1,32,000 कोटी रुपयांचं जे कर्ज आहे ते घेत आहे आणि ते कर्ज आल्यानंतर सर्वच विभागातील जे थकीत राहिलेलं जे मानधन असेल, योजनेचे पैसे असतील किंवा प्रोत्साहन भत्ता असेल किंवा इतरही जे पैसे असतील तर ते आता लवकरात लवकर देणं सुरू होणार आहे. कारण की राज्य सरकारनं केंद्र सरकारला त्याबद्दलचा प्रस्ताव मांडलेला आहे, प्रस्ताव दिलेला आहे आणि एवढं मोठ्या प्रमाणात जे कर्ज आहे ते घेतलेलं आहे आणि घेणार आहे. तर आता हे कर्ज केंद्र सरकारनं राज्य सरकारला दिल्यानंतर आता सर्वांचाच जो निधी आहे तो वेळेवर त्यांना उपलब्ध होणार. म्हणजे या वर्षासाठीचं जे कर्ज एवढं मोठं घेण्यात आलेलं आहे, 1,32 कोटी रुपयांचं, 32,000 कोटी रुपयांचं जे कर्ज आहे ते घेतलेलं आहे सरकारनं. आता ते पैसे आल्यानंतर आता वर्षभराचं जे तुमचं काही मानधन असेल, प्रोत्साहन भत्ता असेल किंवा मग इतर सरकारी योजनांचे जे पैसे असतील, वेळेवर जो हप्ता, निराधार योजनांसाठी खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. निराधारांचं 5-6 महिन्यांचं वेतन किंवा जे हप्ता आहे तो त्यांना मिळालेला नाही आहे. तर आता निराधारांचे पैसेसुद्धा सरकारनं लाडक्या बहीण योजनेसाठी लावलेले आहेत, म्हणून निराधार योजनेचे जे पैसे आहेत ते सुद्धा थकीत आहेत, त्यांनासुद्धा वेळेवर त्यांचा जो हप्ता आहे ते मिळालेलं नाही आहे. तर आता अशातच आता एवढ्या मोठ्या स्वरूपात जे कर्ज केंद्र सरकारकडून राज्य सरकार घेत आहे त्यामुळे आता सर्वांचाच निधी त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. तर आता बघा, तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे तो लवकरच या 15-20 दिवसात किंवा मग मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येणार आहे अशी शक्यता वाटत आहे. इथं बघा मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आता राज्य सरकार काढणार दरमहा 3,000 कोटींचे कर्ज, 1.32 लाख कोटींच्या कर्जासाठी केंद्राकडे प्रस्ताव. तर बघा, शासनाच्या सामाजिक व आदिवासी विभागाच्या निधीतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींना लाभ वितरित करण्यात आला. त्यामुळे संबंधित विभागाचे मंत्री नाराज झाल्यानंतर आता राज्य सरकार केंद्राच्या मंजुरीनंतर 2025-2026 या आर्थिक वर्षात 1,32,000 कोटींचे कर्ज घेणार आहे. तर बघा, मी या अगोदरसुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जर माझे व्हिडिओ संपूर्ण बघत असाल, पूर्णपणे बघत असाल तर मी अशी तुम्हाला कल्पना दिली होती या अगोदर व्हिडिओजमध्ये की शासन जे आहे तुमचा जो निधी आहे, तुमचं मानधन आहे हे रोखते. का रोखते? कारण की त्यांच्याकडे निधी उपलब्ध नसतो. आता निधी का उपलब्ध नसतो? कारण की अर्थसंकल्पित जे रुपये असतात ते रुपये तेवढेच असतात, कारण की शासनाजवळ जेवढे पैसे असतात ते विविध योजनांमध्ये त्यांना लावावं लागते. आता इतरत्र जे योजना असतील किंवा मग जो विकासासाठी जो निधी असेल, आता तुम्ही लाडक्या बहिणींना एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा वाटप करावा लागत आहे. आता तो निधी येणार कुठून? आपला जो अर्थसंकल्पित रक्कम असते त्याच रकमेतून त्यांना द्यावा लागत होतो. आता एकतर मग अशा योजनांमध्ये पैसे द्या किंवा मग विकासाचे कामे करा. आता विकासाचे काम म्हणजे रोड बनवणे, पूल बनवणे, इतरही जे कामे असतात तर नागरिकांसाठी ते बनवणे. आता लाडक्या बहिणींना किंवा मग इतरही ज्या योजना असतात त्यांना पैशांची वाढ करणे. आता बघा, 2100 रुपये करू पाहिले होते सरकारने, परंतु आतापर्यंत केलेले नाहीत, कारण की पैसाच नाही आहे, निधी नाही आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये निधी येणार कुठून? तर विकासाची कामं रद्द करून तो पैसा मग लाडक्या बहिणींना द्या. आता हे तर 1500 रुपये सध्या मिळत आहेत, आता 2100 रुपये जर केले तर मग तर खूप मोठी प्रॉब्लेम आणखीन येणार आहे. म्हणजे इतर जे कर्मचारी असतील, जसे की अंगणवाडी सेविका मदतनीस, ते आशा वर्कर्स असतील किंवा मग इतरही जे योजना असतील, त्यांच्या जो निधी आहे त्यांच्याकडून निधी आता यांना द्यावा लागणार आहे. कारण की प्रामुख्याने त्यांच्यावर फोकस आता सरकारचा आहे, कारण की त्यांना पुन्हा निवडून यायचं आहे. म्हणून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी इतर विभागातील जे रक्कम असेल, इतर विभागाची जे योजनेची रक्कम असेल किंवा मानधनाबद्दल, प्रोत्साहन भत्त्याबद्दल जे काय रकमी असतील ते आता त्यांना द्यावं लागत आहे. आणि म्हणून जे नेते आहेत ते नाराज झाल्यामुळे आता सरकारला केंद्राकडून कर्ज स्वरूपात रुपये घ्यायला लागत आहेत. तर सुमारे 1.32 लाख कोटी रुपयांचा निधी सरकारनं केंद्राकडून घेतलेला आहे, म्हणजे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि लवकरच तो निधी यांना उपलब्ध होणार आहे. आणि त्यातून आता सर्वांचं जे काही बाकी आहे, जसं की त्यामधून आता हा जो निधी आहे एक वर्षाचा निधी आहे, एक वर्षापर्यंत तो पुरेल असा निधी त्यांनी घेतलेला आहे कर्जाच्या स्वरूपात. तर त्यामध्ये आता लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे आहेत दर महिन्याला त्यांना देता येतील. अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचे जे मानधन आहे, थकीत प्रोत्साहन भत्ता आहे ते त्यांना त्यातून देता येणार आहेत. आणि वर्षभर आता या महिन्यापासून वर्षभर तुमचा जो निधी आहे, जसं की मानधन, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा वेळेवर दर महिन्याला तुम्हाला आता मिळणार आहे, कारण की सरकारनं आता केंद्राकडून पैसा घेतलेला आहे कर्जा स्वरूपात. तर बघा, अशा प्रकारचं जे सरकारनं तुमचा जो निधी आहे प्रोत्साहन भत्त्याचा तो आता लवकरात लवकर तुम्हाला देण्याचं काम करणार आहे सरकार, कारण की पैसा आता केंद्राकडून येणार आहे आणि लवकरच आता तुमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.